नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. रोज ताज्याबातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मावळमधील अजित पवार गटातील नाराज 137 जणांनी आपला राजीनामा काही दिवसांपूर्वी जाहीर करत जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्याकडे दिला होता. त्यानंतर अजित पवारांना मावळमध्ये मोठा धक्का बसला होता. मात्र आता त्या सामूहिक राजीनामा देणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीने मावळमध्ये अजित पवार गटाला खिंडार पडले असून लवकरच ते पदाधिकारी चंद्रशेखर पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. 2-3 दिवसांपूर्वी या 137 कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी पक्षातील वरिष्ठ जुन्या कार्यकर्त्यांना डावलत असून नको त्या व्यक्तींना पुढे आणले जात असल्याचे आरोप करत आपल्या पदाचे राजीनामे दिले होते. एकदम 137 जणांनी राजीनामा दिल्याने मावळ तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मात्र या पदाधिकाऱ्यांनी एक निर्णय घेत मुंबई येथे शरद पवार यांची भेट घेत चर्चा केली आहे. याशिवाय 7 मार्च रोजी शरद पवार हे मावळमध्ये पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार असून त्या मेळाव्यात हे पदाधिकारी पक्ष प्रवेश करणार असल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळे येत्या गुरुवारी होणाऱ्या शरद पवारांच्या मेळाव्यात तुतारी वाजण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. गुरुवारी होणाऱ्या शरद पवारांच्या मेळाव्याकडे संपूर्ण मावळ तालुक्याचे लक्ष लागले आहे. यानंतर पदाधिकाऱ्यांच्या पक्ष प्रवेशाने शरद पवार यांची ताकद येथे वाढणार असून त्याचा फायदा लोकसभा निवडणुकीला होणार असल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळे या मेळाव्यात शरद पवार नेमके काय बोलणार हे पाहणे देखील तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.